पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस श्रीरामनवमी दिवशी येत आहे. लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना तालुक्यातून मोठं मताधिक्य मिळवून देणं हीच मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसाची भेट ठरेल, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी केलं. मंत्री मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. कागलच्या शाहू मेमोरियल हॉलमध्ये आज ही बैठक झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस श्रीरामनवमी दिवशी येतोय. हा वाढदिवस आपण दरवर्षी लोकोत्सव म्हणून मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करतोय. यावर्षी लोकसभा निवडणूक असल्यानं आचारसंहितेच्या मर्यादेत राहून विधायक उपक्रमांचं आयोजन करूया, असं आवाहन भैया माने यांनी केलं. गावागावातील मंदिरं, शाळा आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जाईल. तसंच रक्तदान, आरोग्य शिबिरासह विविध विधायक उपक्रमांचं आयोजन करावं. मंत्री मुश्रीफ यांनी केलेल्या विकास कामांचे डिजिटल फलक गावात लावा, अशा सूचना माने यांनी दिल्या. बैठकीला तात्यासो पाटील, गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ, चंद्रकांत गवळी, मनोज फराकटे, रवींद्र पाटील, संजय चितारी, अर्जुन नाईक, सतीश घाटगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.